nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. विद्यार्थ्यांसह पालकांचा कल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे वाढत असल्यानं जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांमधील पटसंख्या कमी होऊन अनेक शाळा ओस पडतायत. या जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा टिकल्या पाहिजे त्यासाठी बुलढाण्यातील भडगाव मायंबा या ग्रामपंचायतीनं ऐतिहासिक ठराव घेतलाय. चिखली तालुक्याच्या भडगाव मायंबा या गावांमध्ये जिल्हा परिषदेची पहिली ते सातवी पर्यंत शाळा होती. या शाळेत पटसंख्या ही समाधानकारक होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून गावामध्ये खासगी हायस्कूल आणि इंग्लिश कॉन्व्हेंट सुरू झाल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेची पटसंख्या खूप कमी झाली. परिणामी शासनाला तीन वर्ग कमी करावे लागले. सध्या गावांमध्ये चौथीपर्यंतच जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि त्यातही पटसंख्या ही केवळ एकोणतीस असल्यामुळे गावातून मराठी शाळा बंद पडू नये यासाठी सरपंच अनुसया खडके आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन जे पालक आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश देतील त्यांना वर्षभराची घरपट्टी आणि पाणी कर शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक ठराव ग्रामपंचायतनं सर्वानुमते मंजूर केला. ग्रामपंचायतच्या या निर्णयाला पालक देखील उत्तम प्रतिसाद देत आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या संवर्धनासाठी निर्णय घेणारी भडगाव ही पहिलीच ग्रामपंचायत आहे. या ठरावामुळे निश्चितच जिल्हा परिषदेच्या शाळा टिकवण्यासाठी मदत होणार आहे. इतर ग्रामपंचायतीनं देखील पुढाकार घेऊन पटसंख्या वाढवण्यासाठी निर्णय घेणं गरजेचं आहे. सरकारी शाळा संदर्भात जनजागृती झाल्यास निश्चितच ह्या शाळा टिकतील, अन्यथा बहुतांश सरकारी शाळा नामशेष होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ठराव घेतला पाहिजे.
या शाळेत मुलं कमी होती.
हं.
या शहर शहरात
हं.
हायस्कूलला लय मोठे पोरं इथे शा पोरच नाही या शाळेमध्ये.
हं.
मग असं निर्णय घेतला की आपली बी इथे काही प्रगती झालीच पाहिजे बाळाची.
निर्णय असा घ्या वाटला की आम्ही आता दोन तीन म्हणजे मला इथं येऊन चार वर्ष झाली, तेव्हापासून आपण प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट त्या ज्या ज्या दिवशी झेंडावंदन करतो त्यावेळेस आमच्याकडे शरद पवार हायस्कूलचे मुलं येतात आणि त्या शाळेत मुलंसुद्धा इथलेच आहेत भडगावचे, पण त्यांची संख्या इतकी मोठी दिसतीये आणि आमच्या स्थानिक जिल्हा परिषद शाळेचे मुलं कुठंतरी आहे किंवा नाही हेही आमच्या लक्षात येत नाही.
हं.
म्हणून असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे की ज्या दृष्टीनं आपल्याही शाळेतली संख्या वाढली पाहिजे आणि या म्हणूनच हा निर्णय घेतला.
म्हणून हा निर्णय घेतला.
आणि त्यासोबतच आमचे सरपंचांनी यांनी त्यात म्हणजे एक मत दाखवलं की बा आपण यात करू.
शिक्षक या नात्याने सांगायचं झालं तर या गावचा हा निर्णय, ग्रामपंचायतचा निर्णय हा एकदम हा स्वागतार्ह आहे. यांनी घेतलेला निर्णय हा सर्व ग्रामपंचायतीने घेतलेला पा घेतला पाहिजे आणि जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी आपल्याला असा उपक्रमाची सक्त गरज आहे. आपला पालकांची, ग्रामीण भागातल्या पालकांची पाश्चिमात्य संस्कृतीत चाललेली वाटचाल किंवा त्यांचे अनुकरण हे आपल्यासाठी धोकादायक आहे. आपण यांनी जर का असं जिल्हा परिषद शाळेकडे सर्वांनी जर का लक्ष दिलं तर भविष्यात अशा शाळा पुन्हा आपले जी मागचे दिवस आहे जिल्हा परिषद शाळेला ते पूर्वी जास्त वेळ लागणार नाही आणि प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी हे महत्त्वाचा असा निर्णय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.